नमस्कार मंडळी, आपल्या अभिनयाने मराठीतच नाही तर बॉलिवूड इंडस्ट्री गाजवणारे सुप्रसिद्ध अभिनेते म्हणून विजू खोटे यांना ओळखले जाते. दमदार अभिनय, विनोदाची जाण आणि जबरदस्त संवाद फेक या शैलीमुळे विजू खोटे यांनी साकारलेले प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या मनामनात रुजलं. विजू खोटे यांनी हिंदी, मराठीतील अनेक चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. मात्र ते शोले या चित्रपटातील कालिया या पात्रामुळे घराघरात जाऊन पोहोचले. शोले या चित्रपटातील गाजलेला डायलॉग "सरदार, मैंने आपका नमक खाया है" हा डायलॉग आजही प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक घर करून बसला आहे. विजू खोटे यांचा जन्म 1941 रोजी मुंबईत झाला. त्यांना अभिनयाचं बाळकडू कुटुंबातूनच मिळालं होतं. विजू खोटे यांचा मराठीतील अशी ही बनवाबनवी चित्रपटातील बळी हे पात्र प्रचंड गाजले. त्याच त्याच झाडाला का हा देखील डायलॉग प्रचंड प्रसिद्ध झाला. विजू खोटे यांनी खलनायकाबरोबर विनोदी भूमिकाही तितक्याच गाजवल्या. विजू खोटे यांचे वडील नंदू खोटे हे रंगभूमीवरचे सुप्रसिद्ध अभिनेते होते, तर त्यांची आत्या दुर्गा खोटे या देखील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. विजू खोटे यांना शोले या चित्रपटात केवळ 7 मिनिटांची भूमिका मिळाली होती. पण त्याच 7 मिनिटांचे त्यांनी करिअर केलं. कालिया या भूमिकेसाठी केवळ 2500 रुपये एवढं मानधन त्यांना त्या काळात मिळालं होतं. वयाच्या 78व्या वर्षी हा तडपता लखलखता तारा आपल्यातून खूप दूर निघून गेला. जरी ते आज आपल्यात नसले तरी त्यांचा अभिनय कायम आपल्यात अजरामर राहणार आहे. विजू खोटे यांची बहीण shubha khote या देखील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. जेव्हा आपल्या भावाचे निधन झाले हे कळाले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. एखाद्या लहान मुलाप्रमाणे त्या रडत होत्या. त्यांना सांभाळणं सगळ्यांसाठीच खूप कठीण गेलं. या दोन्ही भावंडाचे एकमेकावर खूपच प्रेम होते. या दोघांनी एकत्र मालिका, चित्रपटात काम केलं होतं. विजू खोटे यांनी 300हून अधिक चित्रपटामध्ये अभिनय केला होता. विजू खोटे यांची बहीण shubha khote यांनी देखील मराठी काळ गाजवला आहे. तर मंडळी, सिनेसृष्टीतील बहीण भावाची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.